इयत्ता पहिलीला ज्यावेळेस गणितांचा संबोध विद्यार्थ्यांना स्पष्ट करतोय संख्याज्ञानाचा, त्यावेळेस आठ प्रकारच्या भाषांचा वापर करतो. असताना त्यांना संख्या संबोध स्पष्ट करण्यासाठी आठ भाषांचा वापर करतो. बरोबर आहे? हं? आपल्याला आता संख्याज्ञान विद्यार्थ्यांना पूर्ण झालेलं आहे. आता आपल्याला त्यांना बेरीज आणि वजाबाकीकडे जायचंय. बेरीज शिकवायची आहे, वजाबाकी शिकवायची आहे, त्या दोन्हीचा सहसंबंध सांगायचा आहे आणि त्यातून त्याला उपयोजन कसं करायचंय हे पण आपल्याला त्याच्याकडनं करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण त्यांना संख्याज्ञान, संख्यांची ओळख झालेली आहे, त्यांना संबोध स्पष्ट झाला. एक ते दहा पर्यंत, एक ते नऊ पर्यंत अंक त्यांना पूर्ण माहीत झालेले आहेत, त्यांना लिहिता येतं, वाचता येतं. आपल्याला आता बेरजेकडे जायचं. आता बेरीज करायची म्हणजे आपण सरळ सरळ त्यांना सांगतो, दोन किंवा त्यापेक्षा अधिक संख्या एकत्र करणे म्हणजे बेरीज. त्याच्यासाठी आपण ज्ञानरत्नमतामध्ये विविध पद्धतीचं साहित्य वापरतो, शैक्षणिक साहित्य वापरतो. एकत्रीकरण करायचं सांगतो. एकत्र करणे, एक करणे, एकट्ठा करणे म्हणजे बेरीज. आपल्याला त्याला परत वजाबाकी शिकवायची आहे. त्याच्याकडे असणारा काही भाग आपण त्याच्या मित्राला द्यायला लावतो, त्याच्याकडचा असणारा काही गोष्टी आपण त्याच्या मित्राला वेगळ्या करायला लावतो किंवा त्याला स्वतःला वेगळ्या करायला लावतो, दुसऱ्याला द्यायला लावतो. म्हणजे आपल्या जवळच्या असणाऱ्या वस्तू कमी करणे किंवा इतराला देणे म्हणजे वजाबाकी करणे, ही पण संकल्पना आपण त्याला स्पष्ट करून दाखवतो. आता या दोन्हीचा सहसंबंध आपल्याला सांगायचा. माझ्याकडे दहा रुपये होते किंवा माझ्याकडे दहा गोट्या होत्या आहेत, त्यातल्या मी दोन गोट्या राजूला दिल्या म्हणजे कमी केल्या. आता राजूकडच्या असणाऱ्या दोन गोट्या परत मी माझ्याकडे घेतल्या म्हणजे माझ्याकडे परत दहा झाल्या. म्हणजे सहसंबंध असा येतो बेरीज आणि वजाबाकीचा की आपण एकत्र करणे आणि कमी करणे ह्या दोन्हीही संलग्न क्रिया आहेत. एकत्र केल्या तरच बेरीज होणार आहे आणि वेगळ्या केल्या तरच वजाबाकी होणार आहे. त्याचं उपयोजन कसं करायचं ही संकल्पना आता माझ्या गटातील सर्व सदस्य आपल्या समोर कृतीमधून सादर करतील. यामध्ये राजू हात वर करायचं, हे आमचे राजू आहे. संजू हा आमचा संजू आहे. विजय हा आमचा विजय आहे. हं? आता पहा राजू, तुला मी काही पेन देणार. हा पेनांचा गट्टा आहे माझ्याकडे, मी हा गट्टा आता राजूकडे देत आहे. हे घे राजू तुला पेन. आता राजू मी तुला पेन दिले आहे, बरोबर आहे? ओळख बरं, आता सांग बरं तुझ्याकडे एकूण किती पेन आहे? दहा पेन आहे. राजूकडे मी दिलेली पेन किती आहे? दहा आहे. आता राजू तुझ्याकडे असणाऱ्या दहा पेनांपैकी संजूला तुला पाच पेन द्यायचे आहे, त्याला चित्र काढायचं आहे आणि त्याला रंगवायचं आहे. तुझ्याकडची पाच पेन संजूला दे.
राजू, मला सांग की आता तुझ्याकडे एकूण पेन किती होती? त्यातले संजूला किती दिले?
पाच.
म्हणजे काय केलं नेमकं तू?
पाच.
एकत्र केले का कमी केले?
कमी केले.
कमी केले, त्याने कमी केले. ठीक आहे. आता तुझ्याकडे असणारी पेन किती आहेत?
पाच.
पाच आहेत. त्यातली दोन पेन विजयला दे,
एक.
दोन पेन विजयला दे. आता तुझ्याकडे अगोदर सर्वात प्रथम किती पेन होती?
दहा.
दहा पेन होती. त्यातली संजूला किती दिले?
पाच.
पाच दिले. त्यावेळी तुझ्याकडे पुन्हा शिल्लक किती राहिले?
पाच राहिले.
पाच राहिले. पाच मधले पुन्हा तू विजयला किती पेन दिले?
दोन.
दोन दिले. आता तुझ्याकडे किती शिल्लक आहे?
तीन पेन.
तीन शिल्लक आहे. म्हणजे एकूण पेन किती होते? दहा. संजूला दिले, राजूला दिले दोन, तुझ्याकडे राहिले तीन. आता हे सगळे परत घे बरं तू. झालं सर्वांचं काम चित्र काढून.
व्यवस्थित.
आता सांग तुझ्याकडे परत किती पेन आहे? दहा. म्हणजे आपण त्याला बेरीजही संकल्पना स्पष्ट केली, वजाबाकी ही संकल्पना स्पष्ट केली आणि ही संकल्पना स्पष्ट केल्यानंतर त्याला त्याच्या व्यावहारिक ज्ञानामध्ये त्याचा उपयोजन करत असताना आपण बेरीज कशा पद्धतीने करतो, व्यावहारिक ज्ञानामध्ये बेरजेचा वजाबाकीचा संबंध सहसंबंध कशा पद्धतीने येतो, हे एक उदाहरण आम्ही तुमच्यासमोर सादर केलं. दुसरं घ्यायचं चालतंय. हा आमचा घटक होता बेरीज वजाबाकी याचा सहसंबंध ओळखतो आणि त्याचं उपयोजन करतो. धन्यवाद.
झालं. हे अगदी उत्कृष्ट असं सादरीकरण केलेलं आहे त्यांनी आणि त्या सादरीकरणामधून विद्यार्थ्यामध्ये त्यांनी संभ्रम निर्माण केलेला नाही. अगदी उत्कृष्ट पद्धतीने हे सादरीकरण झालेलं आहे.
धन्यवाद. Okay, thank you.